डिसिजन्स टुडेचा नमस्कार. कोळसा मंत्रालयाने नोव्हेंबर 2024 मध्ये उल्लेखनीय कामगिरी केली असून एकूण कोळशाचे उत्पादन 90.62 दशलक्ष टन झाले आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर 2023 मध्ये हे उत्पादन 84.52 दशलक्ष टन होते, म्हणजेच उत्पादनामध्ये 7.20% वाढ झाली आहे. अधिकृत आणि इतर संस्थांद्वारे कोळसा उत्पादनामध्ये लक्षणीय प्रगती झाली आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये हे उत्पादन 17.13 दशलक्ष टन वर पोहोचले आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर 2023 मध्ये हे उत्पादन 12.44 दशलक्ष टन होते. यामध्ये 37.69% उल्लेखनीय वाढ झाली आहे. आर्थिक वर्ष 2024 ते 25 साठी नोव्हेंबर 2024 पर्यंत एकूण कोळशाचे उत्पादन 628.03 दशलक्ष टन झाले आहे. आर्थिक वर्ष 2023 ते 24च्या याच कालावधीत हे उत्पादन 591.32 दशलक्ष टन होते. यामध्ये 6.21% वाढ नोंदवली गेली आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये कोळशाचे वितरणही सुधारले असून ते 85.22 दशलक्ष टन झाले आहे. नोव्हेंबर 2023 मधील वितरण 82.07 दशलक्ष टन होते. यामुळे यात 3.85% वाढ झाली असल्याचे स्पष्ट होते. अधिकृत आणि इतर संस्थांद्वारे होणाऱ्या वितरणातही लक्षणीय वाढ झाली आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये हे वितरण 16.58 दशलक्ष टन झाले. नोव्हेंबर 2023 मध्ये याचे प्रमाण 13.19 दशलक्ष टन होते. यामुळे यात 25.73% वाढ झाल्याचे अधोरेखित होते. आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये नोव्हेंबर 2024 पर्यंत कोळशाचे एकूण वितरण 657.75 दशलक्ष टन झाले आहे. मागील आर्थिक वर्षात याचे प्रमाण 623.78 दशलक्ष टन होते. यामुळे यात 5.45% वाढ नोंदली गेली आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.